अगोदर म्हणले पाय पडले, पदर पसरते म्हणलेत, कुठं आयुष्यभर विसरणार नाहीत म्हणलेत, एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत. आता आम्हाला पश्चाताप असा व्हायला लागला आहे की त्यांच्याच व्यासपीठावर चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं, कारण माझ्या पोटात नाही राहत काही, मी जे खरं आहे ते सांगत असतो.
बीडमध्ये निवडणुका झाल्या, मात्र बीडमध्ये ओबीसी आणि मराठा असा एक वाद ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत. एकमेकांचे काही गावात तर चेहरे देखील पाहणं पसंत करत नाही, अशा पद्धतीने वातावरण सध्या झालेलं आहे. तुम्ही काय आवाहन कराल या दोन्ही समाजांना?
आता बरं झालं तुम्ही तो विषय काढला, कारण मराठ्यांनी नाही जातीवाद केला. मला दाखवा मराठ्यांनी आधी कधी सुरुवात केली. पण समाजाला एक आव्हान नक्की कर करतो मी, कारण तो विषय तुम्ही काढला ते चांगलं झालं. मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी, हुशार बांधवांनी सांगितले आणि काही दुसऱ्याही शहाणे शहाणे माणसं, हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितले की तुम्ही शहाणपणाची भूमिका घ्या. मला सांगितलं तुम्ही शहाणपणाची भूमिका घ्या, जो दोन जातीत शांतता राहिली पाहिजे, त्यांना मुद्दाम करायचं आहे, त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली, ते त्यांना निवडून येऊस तर खासदार केला आमदार केलाच गोड बोलतात, त्यांच्यावरची वेळ गेलेली, ती अशी वेळ गेली. आणि हे मलाही माहीत होतं, त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरगुर करतात, हे मलाही माहीत होतं. परंतु माझ्या समाजानंच अन्याय का सहन करायचा, काय चूक आहे माझ्या समाजाची? आम्ही काय तुमचा नुसता अन्याय सहन करायलाच जन्म घेतला आहे का? काय काय सामान्य? परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि बाकीच्यांनी सांगितलं की तुम्ही शहाणपणाची भूमिका घ्या, आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा, कारण हे मुद्दामहून गुरगुर करणार आहेत. आता त्यांच्यावरची वेळ गेलेली आहे. आपल्या पोरात आपल्या पोरात मराठ्यांच्या पोरात प्रचंड रोष आणि खतखत की त्यांना हे अन्याय सहन होत नाही. बीड बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना. त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतता राहील त्याच्यासाठी तुम्हीच शहाणे व्हा, तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांत राहा. मी समाजाला सांगतो की काही शहाणे बांधवांचं ऐकलं पाहिजे, कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली, त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत. मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय, कसा कसा करतोय, कशाच्या माध्यमातून करतोय, प्रत्यक्ष जाणून बुजून मराठ्यांना खवळून घेतात का, मराठ्यांना छळ करतात का, मराठ्यांना जाणून बुजून त्रास देतात का, हे मुद्दामहून मी मराठा समाजाला सांगतोय, महाराष्ट्रातल्याही सांगतोय आणि बीडचा विषय काढला मग तिथल्याही सांगतोय की काय काय होतंय.
काय सोशल मीडियावरती होतं आहे, बारकाईनं लक्ष ठेवा. शहाण्या माणसांचं, काही तज्ज्ञांचं, काही हुशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी, कारण त्यांचं भागलं आता, ते निवडून येतील किंवा पडतील, पण त्यांचं भागलेलं आहे आता, त्यामुळे ते करतील. तर माझीच मराठा समाजाला विनंती, आजपासून एक महिनाभर बारकाईनं लक्ष ठेवा, कोण काय करतंय, कोण काय नाही करत, कोण जाणून बुजून करतंय, त्याचे सगळं बारकाईनं लक्ष ठेवून ते लिहून ठेवलं तरी चालतं. कोण कोण आहेत, कोण कोणाला कशी फूस देतं आहे, काय करतंय, सोशल मीडियावर काय नेता काय बोलतोय, आता त्याचं भागून गेल्यामुळं नेते काय बोलते, त्यांचे कोण कोण असतील ते ते बारकाईनं लक्ष ठेवा. आजपासून एक महिनाभर लक्ष ठेवा, किती चुका होत्यात बघ. आपण मात्र आता शांत राहा, पण तुमच्यावर वेळ आली तर स्वसंरक्षण करा, स्वतःच शांत राहा. त्यांना काय अन्याय करायचा नाही, एक महिनाभर बघू. मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे, आम्ही तर बोललोच नाहीत, आ ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोललो, परंतु जरा किती दिवस गुरुगुरु करतेत हे बघू, जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करतेत काय नाही. पण याचा अर्थ असा बी नाही तुमच्यावरती जर जास्त बेतायला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा. कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शहाणपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या. आपल्या पोरात प्रचंड खदखद आहे आणि रोष निर्माण झाला आहे, त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली, यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती. आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील. मग तो पक्षाचा कोणचा मराठा असू द्या, कार्यकर्ता कोणचाही असू द्या.